Vijaydurg, Khanderi हे किल्ले आणि तमिळनाडूतील एक Gingee किल्ला असे 12 किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं 7 प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे आणि हे त्यांनी नॉमिनेशन केलं. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माननीय केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री आणि त्यांचं मंत्रालय, माननीय केंद्रीय विदेश मंत्री आणि त्यांचं मंत्रालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे सर्व अधिकारी, युनेस्कोमध्ये भारतातील राजदूत आणि तसेच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माझे सहकारी ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री सांस्कृतिक कार्य आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अपर मुख्य सचिव श्री विकास खारगे, विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासोबतच काही आर्किटेक्ट्स, काही हिस्टॉरियन्स, इतिहासतज्ञ यांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज व भूप्रदेशामध्ये लपणाऱ्या तटबंद्या, लष्करी रणनीती, गनिमी कावा याला पूरक ठरणारे डोंगरी किल्ले, पूर्वीच्या राजांनी किल्ले महसूल विषयक नियंत्रणासाठी बांधले, मात्र महाराजांनी याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला आहे.
सांस्कृतिक कार्य विभागाअंतर्गत असणाऱ्या पुरातत्व वास्तुसंग्रहालयाचे संचालनालयाचे डॉक्टर तेजस गार्गे संचालक यांनी हा प्रस्ताव तयार केला. संपूर्ण भारतातून भारतीय पुरातत्व सर्वेक्षणास 7 प्रस्ताव प्राप्त झाले होते. त्यामध्ये महाराष्ट्राच्या 2 प्रस्तावांचा समावेश होता. त्यातील भारतातील मराठा लष्करी भूप्रदेश या प्रस्तावाची माननीय पंतप्रधान महोदयांच्या वतीनं निवड करण्यात आली. या नामांकनाच्या कारवाईचा भाग म्हणून प्रस्तावाची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी ICOMOS तज्ज्ञ श्री व्हॅझोंग ली, दक्षिण कोरिया यांनी महाराष्ट्र व तमिळनाडू या राज्यातील किल्ल्यांना भेट दिली. यासंबंधी नवी दिल्ली येथे जुलै 2024 मध्ये झालेल्या युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे 46व्या अधिवेशनातील चर्चासत्रात महाराष्ट्रातल्या तज्ज्ञांनी भाग घेतला. युनेस्को मुख्यालय पॅरिस येथे या प्रस्तावाचे तांत्रिक सादरीकरण करण्यासाठी महाराष्ट्रातून एक शिष्टमंडळ गेले, ज्यात माझे सहकारी आशिष शेलार आणि अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, श्री हेमंत दळवी उपसंचालक पुरातत्व व वास्तुसंग्रहालय संचालनालय यांनी भाग घेतला. त्यानंतर पॅरिसमध्ये जुलै 2025 मध्ये होऊ घातलेल्या अधिवेशनात युनेस्कोच्या संस्कृती समितीच्या सदस्य देशांमध्ये मतदानाद्वारे यावर निर्णय होईल असा निर्णय घेण्यात आला. सर्व सदस्य देशांची मते आजमावण्यासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवर बैठका घेण्यात आल्या. मुख्यमंत्री यात्याने मी स्वतः विदेश मंत्रालय, युनेस्कोमधील भारताचे राजदूत आणि अनेक देशांच्या राजदूतांशी थेट संपर्क साधून नामांकन झालेल्या किल्ल्यांचे महत्त्व हे विशद केले. आमचे सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार, आम्ही तिघांनी माननीय प्रधानमंत्री महोदयांची भेट घेऊन त्या ठिकाणी केंद्र सरकारने यात पुढाकार घेऊन केंद्र सरकारच्या मंत्रालयाने या ठिकाणी या संदर्भातलं कॉर्डिनेशन करावं आणि विदेशातल्याही आपल्या राजदूतांना या संदर्भात योग्य ते आदेश द्यावेत अशा प्रकारची विनंती आपण केली होती. शेवटी दिनांक 11/7/2025 रोजी युनेस्कोच्या सांस्कृतिक समितीच्या आंतरराष्ट्रीय बैठकीत एकमताने भारताने ही विजयश्री खेचून आणली.
मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास त्या सगळ्या कमिटीपैकी, त्यात सगळेच देश आहे, पण मतदानाचा अधिकार हा रोटेटिंग असतो, 20 देशांना अधिकार होता. या 20ही देशांनी छत्रपती शिवरायांचे हे किल्ले जागतिक वारसा स्थळ आहे अशा प्रकारचं मतदान केलं आणि त्यामुळे एक मताने या ठिकाणी हा प्रस्ताव मंजूर झाला. 17व्या शतकात सेल्फ रूल म्हणजे स्वराज्य, रयतेचे राज्य असावे आणि तेही लोककल्याणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरील विचार त्या आणि आजच्याही काळाच्या मानाने प्रगत आहे आणि म्हणून इतर समकालीन राज्यकर्त्यांमध्ये शिवराय अद्वितीय ठरतात. मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की अनेक राजदूतांनी देखील ही जी काही आपली राजमुद्रा आहे त्याच्यावरचा विचार समजून घेतला आणि हा विचार कालाच्या पलीकडचा आहे अशा प्रकारचं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं. मुख्यमंत्री म्हणून मी हे माझे भाग्य समजतो की छत्रपतींच्या गडकोटांचे मानांकन मिळवण्याचे शिवकार्य माझ्या सहकाऱ्यांच्या अथक प्रयत्नातून या शासनाला साकारता आले. आता हे मानांकन टिकवणे हे आपल्या पुढे एक मोठे आव्हान आहे. यासाठी मी महाराष्ट्रातील जनतेलाही आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेल्या अद्वितीय किल्ल्यांचा वारसा जपण्यासाठी हातभार लावावा. मी या ऐतिहासिक यशाबद्दल सभागृहामार्फत महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय आणि या कार्यात योगदान दिलेल्या सर्व मान्यवरांचे व महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे अभिनंदन करतो व भारताचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे विशेष अभिनंदन करतो.
तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत माहिती दिली.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनावर बोलायला उभा नाही, पण ही योग्य वेळ आहे म्हणून मी बोलायला उभा राहिलोय.
शिवरायांचे किल्ले युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आल्यामुळे त्यांनी अभिनंदन केलंय.
कशावरती बोलता?
बोलतोय ना, तेच तर सांगतोय ना, माझं ऐकून घेतलं.
कुठचं आयुध काय, point of information, point of order काय, नेमकं कशासाठी उभे राहिला आहात तुम्ही?
असं आहे की एक महत्त्वपूर्ण ठराव माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा आपण अध्यक्ष या नात्याने घालावा अशी विनंती करण्याकरता मी उभा आहे. मागच्या वेळेला प्रश्न मी सभागृहात उपस्थित केला होता. आपण म्हणाला की तो BSc मध्ये मुद्दा उपस्थित करा, आपण BSc मध्ये मुद्दा उपस्थित केला होता. मुद्दा हा आहे मुख्यमंत्री महोदय की आपण आपल्या CST या रेल्वे स्टेशनला छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्टेशन म्हणून आपण नामकरण केलं.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं नामकरण झालं, पण त्या प्रिमायसेसमध्ये कुठेही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा नाही आणि म्हणून हा पुतळा उभा राहावा म्हणून त्या विभागाचे खासदार अरविंदजी सावंत यांनी माननीय प्रधानमंत्री महोदय वगैरे या सर्वांना भेटले आणि त्यांनी आपल्याला एक पत्र दिलं की महाराष्ट्र सरकारने याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि तशा प्रकारचा आवश्यकता वाटली तर केंद्र सरकारकडं त्यांनी ठराव करून पाठवावा आणि म्हणून तो ठराव एक तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपण करावा किंवा माननीय अध्यक्ष महोदयांनी करावा, हा माझा पहिली विनंती आहे. आणि दुसरी विनंती अशी आहे की ज्या आशिया खंडामध्ये आणि पर्यायानं आपल्या देशामध्ये पहिली रेल्वे आणण्याचं काम नाना शंकरशेठ या जगन्नाथ नाना जगन्नाथ शंकरशेठ यांनी केलं आणि त्यांच्या नावाचा नाव हे मुंबई सेंट्रल रेल्वे स्टेशनला द्यावं अशा पद्धतीचा एक जुना प्रस्ताव आहे.